नाही, तुम्ही माझ्या मागे जर बघाल तर इथे एसटीचा सिम्बॉल आहे, एसटी महामंडळाचा सिम्बॉल आहे. गेली अनेक वर्ष एसटी महामंडळाचा हा पूर्ण 3 ते 4 एकराचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटवरती जो तुर्भ्यामध्ये सेक्टर 20 आणि प्लॉट नंबर 3 बहुधा या ठिकाणी ह्या 3 ते 4 एकरच्या प्लॉटवर एसटी डेपोची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली होती. मला आठवतंय त्यावेळचे परिवहन मंत्री सुभाष देसाई होते आणि त्यांनी ही मागणी मान्य केली होती की इथे एसटी डेपो उभा राहील. संपूर्ण NAVI MUMBAI ही इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवर वसलेली असली तरी मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, अशा विविध ग्रामीण भागातून चाकरमणी आपापल्या नोकऱ्यांसाठी, आपापल्या शिक्षणासाठी आपल्या कुटुंबांना घेऊन इकडे आलेली आहेत. या सगळ्यांना आपल्या ग्रामीण भागात आपल्या गावी जायचं असेल तर कुठलाही एसटीचा डेपो ह्या संपूर्ण नव्या मुंबईमध्ये नाही आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र, मी तुम्हाला इथे प्लॉटही दाखवतो, हा किती मोठा प्लॉट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही मागणी केली होती की ह्या सगळ्या मंडळींना वाशी हायवेपासून ते बेलापूरच्या हायवेपर्यंत या संपूर्ण सायन पनवेल हायवेमध्ये उभं राहावं लागतं. रात्री बेरात्री एसटी सुटतात, आपल्या कुटुंबांना घेऊन, आपल्या लहान मुलांना घेऊन ही सगळी कुटुंब, महिलांना या सगळ्या रात्री 11-12 वाजता जिथे शौचालयाची सुविधा नाहीये, कधीही अपघात होऊ शकतो, अशा वेळी हा जर एसटीचा प्लॉट इकडे आहे तर हे अतिक्रमण काय, कुठलं कुठलं कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे? इथे सगळीकडे आपण जर बघाल तर गाड्या मोठ्या प्रमाणात किमान 200 ते 300 गाड्या ह्या डेपोवरती अतिक्रमण करून पार्क आहेत. मी आता माहिती काढली, कोणीतरी अगरवाल नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याच्या आशीर्वादाने एका गाडीचे 240 रुपये 24 तासाचे, म्हणजे महिना किमान 8 ते 10 लाख आणि वर्षाला किमान 1 करोड रुपये. हा कोण अगरवाल आहे आणि कोणाच्या आशीर्वादाने हे चालू आहे? एसटी महामंडळाने हा प्लॉट दिलाय का त्याला? सिडकोने हा प्लॉट दिलाय का?
कुणाच्या आशीर्वादाने हे अतिक्रमण या ठिकाणी चालू आहे? माझी तात्काळ ह्या सगळ्या प्राधिकरणांना विनंती आहे आणि मनसेचा इशारा आहे, हे ताबडतोब अतिक्रमण काढा आणि इकडे आमच्या नवी मुंबईतल्या लोकांसाठी एक सुसज्ज असा एसटी डेपो उभा राहिला पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमची मागणी आहे. वाशी डेपो जो NMTचा वाशी डेपो होता, खूप किरकोळ स्वरूपात तिथे एसटी यायच्या, बाकी सगळ्या ज्या एसटी आहेत त्या सगळ्या हायवेला असायच्या आणि लोक तिथे ह्या सगळ्या दुर्गंधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा नाही, रात्री बेरात्री उभे असतात. माझी परिवहन मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सगळ्या प्लॉटवरती अतिक्रमण आहे, कुठे हॉटेल्स उभारलेले आहेत, कुठे काय काय उभारलेलं आहे, तुम्ही बघू शकता की या सगळ्या साईडला वेगवेगळ्या राज्यातून आलेले ट्रक आहेत, वेगवेगळ्या राज्यातून आलेले कंटेनर आहे. जर तुम्हाला द्यायचं तर त्यांच्यासाठी स्वतंत्र प्लॉट द्या, आमचा एसटी महामंडळाचा प्लॉट का? इथे एसटी डेपो उभा राहिला पाहिजे. आम्ही लवकरच परिवहन मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ. मुळात इथले जे आमदार आणि खासदार आहेत त्यांचे हे विषय आहेत, पण आमच्या लोकप्रतिनिधींना नवी मुंबईकरांशी काही देणं घेणं नाहीये ना नवी मुंबईकरांच्या सुखदुःखाशी देणं घेणं आहे. माझी परिवर्तन यात्रा जी सुरू आहे नवी मुंबईमध्ये मनसेची, त्याचा हा तिसरा दिवस आहे. आज तुर्भे सानपाडा आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही असे वेगवेगळे विषय दाखवतोय ज्याच्याकडे कधी इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष गेलं नाही, कधी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष गेलं नाही.